नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण गारडी या गावामध्ये पंढरपूर तालुक्यामध्ये आलेलो आहे. तर आपण ज्या शेतकऱ्यांकडे आलोय त्यांचा आपण आधी परिचय करून घेऊ. नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. अ, सचिन संभाजी गायकवाड, मुक्काम पोस्ट गारडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हम्म. हम्म.
माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठावीस झिरो सहा झिरो तीन.
ओके. आता जे आपण बघतोय हे साधारण किती गाईंचा गोठा आहे तुमचा?
अ, पाच सहा गायांचा आहे आणि एक म्हैस आहे.
दुग्ध व्यवसाय कधीपासून करताय?
आम्ही दोन वर्ष झाली सर.
दोन वर्ष झाले. आणि पहिलं दुग्ध व्यवसायामध्ये तुम्हाला काय समस्या वगैरे यायच्या?
काय गुरु जनावर एक चार पाच दिवसात आजारी असायचीच.
हम्म.
शेण घाणेरडं असायचं, वास यायचं, दुर्गंधी यायची त्याची, अशा समस्या होत्या.
हम्म, हम्म, हम्म. मग तुम्ही मिल्क चार्जरकडे कसं काय वळाला?
अ, हे असंच व्हिडिओ पाहून ह्या मिल्क चार्जरकडे वळालो
हम्म.
आणि नंतर भाळवणीला जाऊन यांच्याकडून मिल्क चार्जर खरेदी केलं आणि वापरायला चालू केलं.
ओके. किती दिवस झाले तुम्ही मिल्क चार्जर वापरताय?
अ, एक आठ नऊ महिने झाले.
आठ नऊ महिने.
हां.
मग ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा मिल्क चार्जर चालू केलं तर तुम्हाला कशा कशा पद्धतीने रिझल्ट दिसायला चालू झाले आणि किती दिवसांनी चालू झाले?
एक सात ते आठ दिवसानंतर जनावरांचं शेण पातळ होतं ते घट्ट व्हायला सुरुवात झाली आणि नंतर गुरांच्या म्हणजे म्हणजे जी पचन संस्था आहे ती क्लिअर होत गेल्या, त्यांचं रवंथ करण्याचं प्रमाण वाढत गेलं आणि जनावर आजारी पडायचं प्रमाण पूर्ण कमी झालं.
हा, पचन संस्था. हम्म. हा,
हा, कंटिन्यू.
साधारण तुमच्या किती बकेट झाले असतील?
साधारण एक दहा बारा बकेट झाले असतील आणि एक दोन तीन पंचवीस किलोचे गोणे झाले असतील.
म्हणजे दोन तीन पंचवीस किलोच्या गोण्या आणि दहा बारा बकेट.
हां.
तर मला सांगा, आता जी गाय बघतोय आपण, ह्या गायची त्वचा नेहमी किंवा ती जी हेल्दी पण आहे ती पहिल्यापासून आहे का?
हं. हां. हो, नाही नाही, पहिल्यापासून नाही. मिल्क चार्जर वापरल्यानंतरच हेल्दीपणा आला लागला.
हा, पहिला कसा होता?
नाही ती सडपातळ अशी, दूध कमी द्यायची.
हम्म.
आता दुधाला पण फरक पडला, फॅट एस एन एफ मध्ये पण फरक पडला.
हम्म. किती फरक पडला?
एक फॅटमध्ये एक चार ते पाच पॉईंटचा फरक पडला आणि एस एन एफ एक दोन ते तीन पॉईंटनं वाढलेली आहे.
म्हणजे पहिला किती लागायचा?
अं, पहिला साधारण आठ एक सात सात नऊ आठ असा लेवलनं लागत होता.
हम्म हम्म हम्म
आता आठ दोन आठ तीन आठ चार पर्यंत गेलाय आणि दुधाची पण दोन लिटरनं वाढ झालेली आहे.
हम्म हम्म म्हणजे प्रत्येक गाय दोन लिटर दूध वाढलं.
दूध वाढलं.
फॅट मध्ये किती बदल झाला?
फॅट एक चार ते पाच पॉईंटनी वाढली. तीन पाच न तीन पाच तीन सहा तीन सात पर्यंत जात होती.
बर, पहिली किती लागायची? हा, आता
चार दोन चार तीन लागते.
काय बोलताय?
हा, चार दोन पर्यंत आहे.
चार दोन. मग तुम्हाला डेअरीवाला विचारत नाही का काय इतकं काय करताय असं वगैरे, हे इतकी फॅट?
आणि डेअरीवाल्याला उलट हे आलेलं चांगलंच आहे ना, म्हणजे क्वालिटी सुधारलेली चांगलीच आहे ना, त्यामुळं चांगलंच आहे म्हणतोय ते दूध.
हा, मग ओके. म्हणजे या नऊ महिन्यात किती वेळा डॉक्टर आला तुमच्या?
डॉक्टर आला नाही, फक्त भरायपुरता डॉक्टर येतोय, बंद झाला डॉक्टर तर.
डॉक्टर बंद झाला? काय चमत्कार केला तुम्ही?
आता हे मिल्क चार्जर वापरल्यापासून डॉक्टरच नाही इकडं.
बिलकुल
डॉक्टरच विचारतोय की काय झालंय जनावरांना तुमच्या, बोलवत नाही आम्हाला.
डॉक्टर बदलला काय काय?
हा डॉक्टर असं म्हणायला लागला.
<laughs> मग आता मला सांगा, ही जी गाय एवढी चकचकी, हिला कधी धुतलंय? काल धुलंय का?
नाही नाही, वर्ष वर्ष धुतच नाही आपण.
हा,
हा, गेल्या बेंद्राला धुतली होती, आता बेंदूर झाला आमचा, त्याच वेळेस धुतली.
आता ही ही जी गाय आहे, जर एक वर्ष झालं धुली नाही असं कोण विश्वास ठेवल का?
कोणच ठेवणार नाही, कोणच ठेवणार नाही.
हा, हिला काय तुम्ही ह्यानं पुसून घेतलंय काय काय कशा?
बेन
काय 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 नाही,
मागच्या बेंदराला धुतली ती ह्याच बेंदराला धुतली.
ह्याच बेंद्राला धुतले.
खरंच धुतली नाही गाय.
नाही, पण आमचा विश्वास बसत नाही ना.
<laughs> आणि गोचीड पण नाही ते.
पण दुसऱ्या लोक
गोचीड पण नाही ती.
गोचीड बघायला नाही,
काय बोलताय?
हा,
काय केलं गोचडाला?
खरंच नाही.
काय केलं?
अजिबात नाही, काहीच केलं नाही. हाय हीच पावडर चालू
हा, ह्या पावडरनं गोचड जातात.
आहे. पावडर न गोचीड जाते का नाही आम्हाला माहित नाही, परंतु गोचीड नाही.
कारण की तुमच्या दुधाचं एक कॉन्स्टंटपणा म्हणजे काय वाढ काय?
हा, काय जशी पहिल्यांदा दूध देत होती त्याच प्रमाणात थोडंफार कमी झालं, परंतु त्या लेवलमध्ये दूध अजून देते जनावर.
हा हा हा
त्यांना भरून आता तीन चार महिने झालेले आहेत, तरी पण दूध लेवल आहे.
हा म्हणजे पहिलं तुम्हाला ज्यावेळेस मिल्क चार्जर नव्हतं, तुम्ही केमिकल मिनरल मिक्सचर द्यायचा, त्यावेळेस तुम्हाला किती दिवसात गाई व्याल्यानंतर कमी दुधाला यायची?
दोन तीन महिन्यात गाय भरली म्हणलं का कमी व्हायची गाय, दोन तीन लिटरनं कमी व्हायची,
कितीने कमी व्हायचे? म्हणजे समजा आठ लिटर दूध देत असेल तर ती पाचच लिटर द्यायची.
पाच पाच सहा ह्याच लेवलला राहील.
तर आज ह्या वर्षी तुमचं किती कॉन्स्टंट दूध चालू आहे आता?
कारण एक गाय भरल्यानंतर एकच लिटर कमी झालं त्याच लेवलमध्ये अजून देते गाय.
म्हणजे अजून आठ नऊ लिटर दूध देते गाय.
आता सगळी म्हणते ती दूध व्यवसाय परवडत नाही आणि तुम्ही म्हणताय दूध व्यवसाय परवडतोय, काय तुमचं रहस्य?
अं, परवडतोय म्हणजे आता माझं दूध अं, म्हणजे अं, त्याची कंटिन्युटी लेवल लागली,
म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे तुमचं दूध कमी नाही झालं.
कमी नाही झालं.
ओके, दोन लिटर दूध वाढलं, गाई वेळेवर गाप गेल्या, बरोबर.
हां हां गाब गेले. हं.
आणि गायला नऊ महिन्यात एकदाही डॉक्टर नाही.
डॉक्टर नाही.
आणि दुसरी गोष्ट गायींची तब्येत.
चांगली आहे.
तब्येत चांगली.
आता इतरांच्या जर गाय बघितल्या आणि तुमच्या गाय बघितल्या तर काय बदल वाटत?
लय फरक आहे, लय फरक आहे.
हम्म
ते इतरांच्या गायीवर असं तेजच नाही, म्हणजे बघा हायत्या म्हणून हायत्या त्या,
हा, म्हणजे आपलं त्यांना एवढं खायला पियला घालून सुद्धा त्यांच्याकडे तेजी नाही.
तेजी नाही.
आता आता आपण जी उभा राहिलो ह्या गोट्यामध्ये मासे दिसतेत का हो तुम्हाला?
माशी अजिबात नाही, एक बघायला माशी नाही. आणि इतके घाण आहे पण वास अजिबात येत नाही कसलाच.
काय बोलताय?
हा हा
आता जे नवीन जी माणसं येतात ते तुमच्या इकडं इकडं ऊस बघायला किंवा तुमच्या घरी, त्यांना काय एकंदरीत गोटा बघून वाटतं?
एकदम स्वच्छ आहे, टकाटक आहे. गाय बघितल्यानंतर म्हणते लय भारी सांभाळलेत गाय.
हा, मग तुम्ही तर काय सांभाळत नाही.
काहीच नाही, आम्ही तर वैरण तर मापक आहे आमची.
हा,
सकाळी पंधरा किलो आहे, संध्याकाळी पंधरा किलो, याच्यावर हा मापूनच.
मापून टाकताय. हा, मग मापून खाऊन सुद्धा एवढी तब्येत, ह्याच्या आधी कसं करायचं तुम्ही?
तब्येत अगदी क्लिअर आहे. अहो ह्याच्या आधी आम्हाला ती लेवलच नव्हती, कधी पण उठायचं वैरण टाकायची, ती त्यांचं पचन वैरण जास्त लागायची पण खात नव्हत्या, ते वैरण ह्याच्यातच पडायची दावणीतच.
हम्म म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त वैरण टाकायचं, म्हणजे खुराक पण पहिला नाही. बर,
आता दावणी धुतल्यासारख्या होते.
एकच शेर गोळी पेंड आहे.
आणि हा एकच शेर,
एकच शेर.
एक शेर गोळी पेंड आहे फक्त.
एक शेरच गोळी पेन.
सकाळ
त्याच्या आधी किती ठेवायचं तुम्ही?
आधी दोन दोन शेर ठेवून सुद्धा दूध तेवढंच द्यायच्या, एक शेर ठेवून तेवढंच दूध आहे.
आता एक शेर ठेवून तेवढं काय वाटतं ह्याच्या पाठीमाग कशाचा चमत्कार आहे?
तेवढंच देत आहे.
मिल्क चार्जरचाच आहे ना.
हा, तर बत्तीस रुपये.
आणि दर बत्तीस रुपये बसतोय ना, बत्तीस रुपये दर,
आधी चोवीस पंचवीसच बसायचा, आता
बर,
आज बत्तीस रुपये दर आहे.
बत्तीस रुपये दर आहे आजचा.
म्हणजे क्वालिटी कॉन्स्टंट असल्यामुळं.
हा
हा.
ओके, हे पहिलं तुमच्या गोट्यातलं शेण कसं असायचं?
हे शेण म्हणजे पातळ रबडीच असायची, आता घट्ट शेण पडतंय.
हा, आणि त्याचं जे बघितलं आपण ही जी क्वालिटी आहे, आता ही पावसामुळे वाला झालाय बघा, पण ही जी जी थोड्या दिवसात ही जी काळ काळसरपणा आहे ही होत होता का पहिला?
हा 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 नाही नाही नाही, हा सरबटच सगळं चोथाच असायचा त्यात, अजिबात वास येत नाही, क्लिअरच वास.
पहिला कसा असायचा चरबट, आणि वास जर बघितला तर बघा चांगला येतोय. आणि पहिला जर असं बघितलं तर एकदम शीतळ शीतळ शेण असायचं.
हा
ओके, तर ह्याचा खर्च किती झाला असेल हो साधारण?
खर्च काय हे कॉन्स्टंटच आहे, म्हणजे खर्च काय त्या मापामापीच आहे, जास्त नाही खर्च.
साधारण तुम्ही
पण इकडे डॉक्टरांचा खर्च वाचला ना.
हा म्हणजे जरी समजा तुम्ही किती दिवसाला बकेट तुमचं किती जातं मिल्क चार्जर?
डॉक्टरांचा खर्च वाचला की.
अं, आता हे माझ्या सहा जनावराला मला ए- पंचवीस किलोची एक बॅग एका महिन्याला लागते.
म्हणजे साडेसात हजार रुपये खर्च
साडेसात
साडेसात हजार
आहे.
हजार रुपये खर्च आहे.
रुपये खर्च.
आणि तुमचं उत्पन्नात जर विचार केला आपण तर उत्पन्न किती वाढलं तुमचं?
उत्पन्न बरंच वाढलं.
हम्म हा
पाच रुपयेच लिटरला धरा, पासष्ट लिटर दूध जाते दिवसाचं.
बर, म्हणजे पासष्ट गुणुले
जवळजवळ तीन सव्वा तीनशे रुपये इथेच वाढले दिवसाला.
हा दिवस आहे
दिवसाला सव्वा तीनशे म्हणजे नऊ हजार रुपये तर अं, तुमचं
हा, नुसत्या लिटर माग दरातच वाढली आणि
हा आणि दोन
नुसत्या दरात,
दुधात वाढला.
लिटर दूध
दूध ती वेगळंच आहे.
ती वेगळं आहे आणि डॉक्टरचा खर्च नाही अजून.
बघा सव्वा तीनशे सव्वा तीनशे रुपये म्हणलं तर नऊ हजार म्हणजे ती दहा हजार रुपये पकडू आपण.
हम्म.
हम्म.
कशाचं?
मग
तुमच्या दराचं
दर दरवाढीचं.
दरवाढ
दराचं दहा हजार रुपये वाढलं आणि अं, दोन लिटर दुधाचं साठ लिटर दूध झालं.
दोन लिटर साठ लिटर.
हा
हम्म.
साठ लिटर गुणुले तीसच धरा आता, अं, बत्तीस म्हणतो तर आपण तीसच पकडू, तरी ती म्हणलं तर अं, साहित्रिक अठरा म्हणजे ती अठराशे अठराशे दोन अठराशे रुपये वाढलं, बरोबर.
तीस हा दोन हजार अठराशे रुपये वाढले. हम्म.
अं, आणि अं, तुम्ही अं, ही झाली की आपले अं, साधारण दहा बारा हजार रुपये झाली,
डॉक्टर खर्च, डॉक्टरांचा
बारा हजार.
बरोबर. आणि तुमच्या अं, जनावरांचा खर्च महिन्याचा डॉक्टरचा किती असायचा?
डॉक्टरचा खर्च दहा बारा हजाराच्या आसपास व्हायचा टोटल बरं का महिन्याचा, सहा जनावराचा.
बर, हा सहा जनावरांचा म्हणजे तुमचं ती बचत झाली.
ती बचत झाली.
ओके, आता दुसरी एक बचत सांगतो. तुम्ही एक शेर गोळी पेंड कितीची आहे?
हा एक शेर आता ती ठीकच सतराशे रुपयाला भेटते आपल्याला
हा
पन्नास किलो.
पन्नास किलोचं.
म्हणजे तुम्हाला पहिलं एका महिन्यात किती पोती लागायची?
एका महिन्यात आम्हाला जवळजवळ बारा तेरा पोती लागत होती.
तेरा पोती. आणि आता
हा आता आता दहाच पोत्यात होते.
आता दहाच पोत्यात होतंय,
हम्म.
हा तीन
म्हणजे ती किती सहा हजार वाढ
जवळजवळ पाच हजार रुपये, पाच
पोत. हा
साडेपाच हजार वाचलं,
हा
हा
बरोबर आहे. हा, म्हणजे हे दहा ते दोन बारा आणि हे पाच
हम्म.
पण सर इकडे खपरी बंद झाली की,
सतरा हजार. हा
खपरी आपण ठेवत होतो पहिले,
खपरी पण नाही ठेवत,
बर,
ते
खपरी पण बंद केली.
खपरीचं किती?
खपरी एक पोत लागायचं आम्हाला तीन हजार साडेतीन हजाराचं, ते पण कमी झालं.
हा बर, म्हणजे स- सतरा आणि ही तीन
वीस
वीस हजार.
वीस हजार रुपये तुमचं बचत झाली.
बचत.
बचत झाली.
हम्म.
आणि खर्च तर काहीच नाही, कारण आपण दुधाचं वरच्या दराला मिल्क चार्जर कॅन्सल केलंय.
काहीच नाही, कॅन्सल केलं.
मिनरल मिक्सचर ही धरलंच नाही आपण.
आणि मिनरल मिक्सचर पण किती द्यायचा
तर ते ती एक कॅन लागायचं आम्हाला दोन महिन्याला चाळीस लिटरचं, अं, ते साडेचार हजाराचं,
दोन महिन्याला? कितीला ती? साडेचार, म्हणजे ती
ती एक दोन हजार रुपये वाचले
दोन हजार तिथं वाचले.
ती दोन हजार रुपये.
हम्म.
म्हणजे साधारण आपलं मिल्क चार्जर चारल्यापासून तुमचं वीस हजार रुपये
पैसे महिना
महिन्याला वाचले
बचत झाली.
बचत झाली.
महिन्याला.
मग मिल्क चार्जर स्वस्त आहे का फुकट आहे?
हा फुकटच आहे.
<laughs>
आणि जनावर जनावर चांगली आहे ती,
आणि जनावर अजून
हा, अशी
तिथं काय टेन्शन नाही
आणि
क्वालिटी कुणाकडे बघ.
ना.
वैरणीची बचत अजून झाली अजून.
वैरण वैरण लागत नाही जास्त.
हा, वैरणीची बचत.
शांत दिवसभर रवंत चालू आहे.
अरे अशी बाय रवंतच बंद नाही त्यांचा,
बघा आता ही रवंत, ही रवंत होणं फार महत्वाचं आहे.
कंटिन्यू कंटिन्यू रवंत आहे.
कंटिन्यू रवंत चालू आहे, बंदच नाही होत.
कंटिन्यू असं पहिले रवंत करायचे हो.
अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही नाही नाही,
हा बा जनावर
जनावर एक नंबर झाले.
उभा राहिली का उभाच राहील ती, रवंत वगैरे नव्हता.
हा
बसल्यानंतरच काय रवंत करते,
हम्म. आता उभं राहिली तरी सुद्धा रवंत चालूच आहे, बंद नाही.
रवंत चालू आहे.
आणि त्यांच्या अं, ह्याच्यामध्ये शांतपणा आला असेल.
लय शांत.
हा पहिली कशी करायची?
अहो लय मारामारी एकामेकाला करत होती, आता लय शांत झाली ती,
हा
शांत आहे.
अजिबात मारामारी नाही,
मारामारी
वरडत नाही ते, वरडत नसते.
भानगड नाही, काय नाही. हा हा वरडाय फिरडायची भानगड नाही.
नाही, नाही, तसलं काय नाही, ओरडायचं नाही, काय नाही, ओरडायचं नाही.
म्हणजे एकदम
अहो एकामेकाला मारून ते एका गायीनं तर जवळजवळ वीस बावीस टाक्याचं ऑपरेशन करून घेतलं.
काय बोलताय?
मग ती त्या ह्याच्यावर पाण्यावर असं मागणं पेत होती, मा पाणी पेत होती, मागणं जाऊन त्या गायीनं डुसणी दिली तिला,
सुरुवातीला
हा
म्हणजे मारा मारातच.
म्हणजे त्यांचं स्वास्थ्यच चांगलं नव्हतं.
हा
बरोबर. आता माणसाची मानसिकता चांगली असली तर माणूस हेल्दी आणि सगळ्या संग व्यवस्थित वागणार.
व्यवस्थित राहतो. हा
तसं जनावरांना बी मिल्क चार्जर दिल्यामुळे सेन्स येतोय आणि ते एकदम हेल्दी, एकदम असे रिलॅक्स, आणि त्याच्यामुळे त्यांना एकदम सगळं आज अंगी लागतंय.
हम्म. रिलॅक्स राहते.
फॅट पंधरा झिरो लागली
कशाची?
हा म्हशीची
म्हशीची फॅट पंधरा झिरो
म्हशीची.
आता शेवट म्हणजे आता ती दूध द्यायला जरा कमी झाली, एक दोन एक दिवसाआड देते दूध.
हा पंधरा झिरो फॅट.
पंधरा झिरो फॅट लागली ती. ती मशीनवाला म्हणला दरच बसत नाही ह्याला आता, ते डेअरीवाला अंदाजे दर त्यानं दिला बहात्तर रुपये.
अंदाज
हा
हा
म्हशीला बहात्तर रुपये दर दिला. परवा दिवशीचीच गोष्ट.
ती म्हणलं असेल काय बेसल करून आणलं काय इतक्या फॅट लागली.
ते आता म्हशीला माहित आपल्याला.
हो
म्हैस आधी दोन महिने आणल्यावर काय करत होती सांगाय
आ, म्हैस
तो म्हशीचा अनुभव सांगा ना तुमच्या.
ते सांग सांग तू सांग.
नाही, म्हशीचं काय सुरुवातीला कसं आहे, तर सकाळी दहा वाजता म्हैस दूध द्यायची आणि संध्याकाळी दहा वाजता द्यायची.
हा सांगते आहोत. हा हम्म बर.
आणि मिल्क चार्जेस चालू केल्यानंतर एक पंधरा वीस दिवसात परत हायर लेवलला जनावरांबरोबर संध्याकाळी सातला आणि परत सं सकाळी सातला ह्या टायमिंगमध्ये दूध द्यायला लागली म्हैस.
हा नाहीतर दहा वाजता द्यायची.
दहा.
संध्याकाळी दहाला अकराला सुद्धा आम्ही धारा काढलेली
तिला देऊ वाटलं तर
हा
हा
तिच्या मनानं.
म्हणजे तिला सुद्धा अं, ज्यावेळेस मिल्क चार्जर दिलं त्यावेळेस
तिच्या मनानं काढाय.
त्यावेळेस
तिच्या जे शरीरातले जे काही चेंजेस आहेत त्या, म्हणजे डीएनए बिल्डर जे म्हणतो आपण मिल्क चार्जर, तसं त्याच्यामध्ये जे काही अं, जडणघडण किंवा दुग्धग्रंथी तयार व्हायला पाहिजे त्या, किंवा ते पाना सुटायला पाहिजे, पिट्युटरी ग्लँड स्टिम्युलेट व्हायला पाहिजे,
हम्म हम्म
हम्म.
ती टायमिंगला होत नव्हती.
होत नव्हतं कधी पण.
कधी पण तिला कसं ती हिमजी गेली की एका जनावर कसं माणसाला फिट आले कसं करतंय, तसं
हम्म.
हा तसं.
त्याला त्या त्या लेवललाच ती सिक्रेट व्हायची, त्यावेळेस ती दुधा पाणवायची.
हम्म
पण मिल्क चार्जरमुळे तिचं टायमिंग
तो एक तो एक मोठा म्हशीमध्ये फरक झाला.
टायमिंग जाग्यावर आलं.
हम्म हम्म हम्म
मोठा
अं, म्हशीचं पहिलं आणि आता तुम्ही दूध खाता त्याची साय काय बदल?
खा मला लय फरक पडलाय.
काय?
साय अशी भाकरीगत येते, मोठी साय येते.
बर, पहिली
पहिली पातळ असायची साय.
काचळ्यावणी
हा, बारीक.
हम्म.
आणि आताची भाकरी तूप करता
हा, ते पण करतो.
आणि सगळी पोरं दूध पिती ती आता. पेत नव्हती,
पहिलं? हा,
पेतच नव्हती.
मागं लागायला लागत होती प्या म्हणून. आता मागून पिती ती दूध.
काय बोलताय? म्हणजे पोरांना दूध पहिलं टेस्ट लागत नसेल.
टेस्ट लागत नव्हती म्हणा काय, ती पेतच नव्हती दूध.
हा,
आता आमची पोरगी झोपताना एक ग्लास रोज दूध पिती, संध्याकाळी झोपताना मागून पिती.
मिल्क चार्जर मस्त आहे. हा, पहिलं बळ बळ पाजून सुद्धा
मिल्क चार्जर
पा
पित ना.
पाजून सुद्धा पित नव्हती, नकोच म्हणत होती.
पेतच नव्हती, नाही मग नकोच म्हणायचे आम्हाला दूध.
हा हा, काय
नाही आजारी,
मिल्क चार्जरनं सगळीकडे चमत्कार केला.
केलाय.
म्हणजे आपल्याला गोअमृत मिळालं, दुसरी गोष्ट गायी व्यवस्थित झाल्या, तिसरी गोष्ट आपल्या घरातल्या मुलांचा आजार बंद झाला.
हा, हा, बंद झाला.
म्हणजे म्हणजे आपलं एकच बाण तीन काम, बरोबर आहे.
आजारीच नाही ती पोरं ती.
ओके, अं, तुम्हाला कोण उपलब्ध करून देतं मिल्क चार्जर वगैरे?
आणि आमचं नरेंद्र सर आहेत देशमुख.
हा, नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव आणि तुमचं शॉपचा पत्ता सांगा, मोबाईल नंबर.
माझं नाव नरेंद्र मोहनराव देशमुख, मुक्काम पोस्ट भाळवणी, शॉपचं नाव शिवकृपा ऑर्गॅनिक भाळवणी आणि मोबाईल नंबर नव्वद बावीस अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस पस्तीस.
ओके, धन्यवाद.